कोण येतं काका या पुढं.
हा, घ्या घ्या. आचराचे राजे उमाजी नाईक. अशा गुणवान मुलींचा त्या ठिकाणी सत्कार होतोय. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये तिचा आपण मनापासून हार्दिक अभिनंदन करायचं.
ए बारक्यांनो, थोडं सहकार्य करा दोन मिनिटं.
हो मानते हो, आत या, उभं राहा, कोपऱ्या उभं राहा. अहो, हा पेपरला द्यायचा आहे.
तालुक्यातील तसेच कोणी पाहुणे असतील, सर्वजण या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेतात. त्यांचे सर्वांचे या ठिकाणी ट्रस्टच्या वतीने व श्री महाराजांच्या वतीने आभार मानण्यात येत आहे. तरी महाराजांना या ठिकाणी आपणास विनंती करण्यात येत आहे की आपण आता या कार्यक्रमाचे प्रस्तावित थोडा वेळ आपल्या शब्दात या ठिकाणी सांगावे आणि आपण गेले अनेक वर्ष या कार्यक्रमाचे आयोजन करता, या त्याची रूपरेषा आपण आता अनेक मान्यवरांना या ठिकाणी अन्नदानाची अन्नदानाची भूमिका घेतात. याबद्दल आपणा तुमचे सर्व लोकांच्या वतीने आभार मानण्यात येत आहे. तरी आपणास विनंती करण्यात येत आहे की आपण आपले प्रस्ताविक या ठिकाणी सादर करावे. नंतर मान्यवर या ठिकाणी आपणास मार्गदर्शन करतील.
मंडळी आली, हे माझ्यापेक्षा कितीतरी पटीने चांगल्या विचाराचे आहेत, परंतु माझ्यासारख्याला बी एक थोडंसं वाईट मनोगत करायचं वाटते, कारण आतापर्यंत आपण सर्वसाधारण ह्याच्यात काम करत असताना सुद्धा सुद्धा तुमच्यासारखी लोक आज प्रत्येक कार्यक्रमाला सहकार्य सौजन्य करतात, त्याच्यामुळं मला तोच आनंद वाटतो. आणि भगवंत रूपाने आज तुम्ही जे ह्या ठिकाणी येत आहे ह्याच्यात मला जास्त आनंद वाटतो, म्हणजे देवच आल्यासारखं मला वाटतं. म्हणून साठी हे कार्यक्रम सगळे सक्सेस होतात. आज चंद्रकांत दादा टिळेकरांच्या सारख्यांनी आज जवळजवळ सात आठ वर्ष झालं मला ट्रॉफ्याचं सहकार्य करतात, कुठलं चार रुपये लागले तरी आर्थिक सहकार्य करतात. म्हणजे माझी काही एवढी कार्यक्रम घेण्याची कुवत नाही, परंतु आज त्यांच्यासारख्यांनी आमचे भांडवलकर साहेब आहेत, परत आपलं चेअरमन पद मिळाले आता ह्यांना, अण्णांना, म्हणजे ह्यांनी पहिल्यापासून जाधव सर झाले, मोकाशी बाप्पू झाले, मोकाशी बाप्पूंनी तर वृंदावन पहिलं दिलं आम्हाला. जी सुरुवात जी झाली माझ्या काय ह्याला वृंदावनाला, ती जवळजवळ एकशे अकरा वृंदावनं पूर्ण झाली. मग अशा जी प्रत्येक माणसांनी सहकार्य करत राहिले. परत सतीश सतीश चव्हाण झाले, आमचे उमेश जाधव झाले, तुकाराम भांडवलकर झाले, म्हणजे असे सर्व लोकांनी सहकार्य केलं. मग नंतर जाधव साहेब मॅडम आहेत, बरकडे साहेब आहेत, परत बारामतीहून आलेले आपले साहेबांचे, म्हणजे हे प्रत्येक ठिकाणी योगदानाची माणसं जी ह्या ठिकाणी लाभतात. म्हणजे हे काही माझा ह्याच्यात काही संबंध केसभर सुद्धा नाही, हा संबंध फक्त भगवंताचा आहे. म्हणजे मी एवढंच म्हणू शकतो. कारण आपल्या आता ही पांचाळ सारख्यांनी मी एका गाण्यात नुसतं हे केलं तर त्याच्यातून त्यांच्या मुलींनी इतकी ॲक्टिंग भारी केली, त्याच्यावर मग त्याला सिलेक्ट करून ती प्रत्येक.
आलेत म्हणजे सर्व भक्तजनच आहेत आणि आपल्याला अभिमान वाटावा असा हा मठ ज्यांच्या कार्याने तयार झाला, ज्यांनी कठोर परिश्रम घेतलं, ते अध्यक्ष सचिव किसन महाराज यांचं विशेष आभार मानायला पाहिजे की आपल्या समाजातून त्या धार्मिक गोष्टीत मन गुंतवणारे व्यक्ती आणि पहिलीच वेळ झाली या ठिकाणी येण्याची वेळ याच्यामुळे आली की कालच अण्णांनी सांगितलं की तुमचा त्या ठिकाणी सत्कार आहे. अनेक ठिकाणी सत्कार घेतला मी एक खेळाडू असल्यामुळे, पण आता कोकरे मॅडम बोलल्या जे व्याख्याते, असे व्याख्याते बोलल्यानंतर खेळाडू काय बोलणार, फक्त काय अनुभव सांगतो. मुख्याध्यापक म्हणून जिल्हा पुरस्कार मिळाला असेल, आदर्श क्रीडा शिक्षक म्हणून पुरस्कार मिळाला असेल, किंवा मी मलेशियाहून आल्यानंतर हे सर्व जाधव सर, अण्णा उदय, आप्पा सर्व तालुक्यातील सगळे आपल्या समाजाचे व्यक्ती त्या ठिकाणी गावात आले आणि त्यांनी गावच्या वतीने सत्कार केला. खूप वेगळं वाटतं आपल्या माणसांनी सत्कार केल्यानंतर. जेवढे सत्कार मी स्वीकारले पुण्यातील असतील किंवा गावातील असतील, त्यापेक्षा आजचा सत्कार हा वेगळा मानतो मी, कारण आपल्या समाजातील व्यक्तींनी तो घडवून आणलेला आहे. हा समाजाचा पहिला सत्कार आहे. जरी मी जय मल्हार क्रांती संघटनेच्या चांगल्या पदावरती असेल, सगळे पदाधिकारी आहेत आणि आमचे सल्लागार आहेत सर, तर आमच्या कॉलेजमध्ये आम्ही एकत्र खेळलेलो आहे. वाघेरी कॉलेजचे आम्ही दोघं विद्यार्थी कुस्तीत कबड्डीत ते पुढे गेलेले, नंतर ते सर झाले, मुख्याध्यापक झाले आणि आपल्या समाजातून मुख्याध्यापक पदापर्यंत आम्हाला जाण्याची संधी मिळाली. आणि मी पहिल्यापासून महर्षी कर्वे संस्थेमध्ये एकोणीसशे एकोणनव्वद पासून काम करतोय. नुसत्या आडनावावरून मी त्या पालकांशी संवाद साधायचो की तुम्ही आमच्या समाजापैकी दिसताय, काय अडचण असेल तर सांगून जा, काही तुमच्या मुलीला अडचण येणार नाही. बरकडे सर माझ्या ओळखीचे आहेत, मित्र आहेत स्पोर्टचे, आणि बऱ्यापैकी बरकडेंचे.
दिवस आणि त्याचबरोबर जागतिक महिला दिन एक चांगल्या पद्धतीचा सुवर्ण योग या श्रीकृष्ण गडावरती या ठिकाणी चांगला योग आणि चांगला मुहूर्त या ठिकाणी घडून आलेला आहे. खर तर या श्रीकृष्ण गडावरती दहा ते पंधरा वर्षापूर्वी किसन महाराज चव्हाण अत्यंत एक साधा भोळा माणूस, परंतु श्रीकृष्ण भक्तीच्या रूपाने सांप्रदायिक सेवा या ठिकाणी अहोरात्र गेली पंधरा वर्ष ते करतायत. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी विविध क्षेत्रातले गुणवंत, ज्ञानवंत, बलवंत शिक्षक क्षेत्रातले असतील, शिक्षण क्षेत्रातले असतील, राजकीय क्षेत्रात असेल, सांस्कृतिक असेल, कला, क्रीडा आणि समाजसेवा विविध प्रकारच्या संघटना असतील, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी किसन महाराज चव्हाण दरवर्षी वेगवेगळ्या निमंत्रित निमंत्रित लोकांना त्या ठिकाणी करत असतात. आणि या ठिकाणी श्रीकृष्ण गडावरती त्या ठिकाणी यावं, या ठिकाणी दर्शन घ्यावं आणि या, त्या माध्यमातून एक आपल्याला चांगल्या पद्धतीची परमेश्वराची सेवा करण्याची संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाते. या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम असेल, एकशे अकरा तुळशी वृंदावन सोहळा असे विविध प्रकारचे कार्यक्रम, त्याचबरोबर या ठिकाणी महाराज या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी पार पाडतात. या ठिकाणी आलेला माणूस कोणी नाराज होऊन जाता कामा नये अशा पद्धतीची भूमिका घेऊन या ठिकाणी महाराज सालबादप्रमाणे दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करण्याचा प्रयत्न करत असतात. एवढंच नाही, चित्रपट असतील त्या माध्यमातून परमेश्वराचं दर्शन घडवण्याचा ते त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात.
या महाशिवरात्रीच्या कार्यक्रमासाठी आजपर्यंत पुरंदर तालुक्यातून बरकडे साहेब बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. दिवेगावचे स्वर्गीय विठ्ठलाप्पा झेंडे साहेब, त्याचबरोबर त्यांचे बंधू कलेक्टर साहेब, दिवेगावचे अनेक अधिकारी या ठिकाणी या स्थळाला भेट देऊन गेलेले. विविध क्षेत्रामधून महाशिवरात्रीचं औचित्य साधून विविध जे चांगल्या पद्धतीचं विविध क्षेत्रामध्ये मान्यवर काम करत असतात त्यांचा यथोचित सन्मान व्हावा आणि श्रीकृष्ण सेवा ट्रस्टच्या वतीने त्या ठिकाणी पुरस्कार त्या ठिकाणी देऊन त्या ठिकाणी विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना त्या ठिकाणी निमंत्रित करून त्यांचा सत्कार या ठिकाणी केला जातो. याही वर्षी
स्वराज्य भूषण छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांनी इंग्रजी सत्तेविरुद्ध पहिली क्रांतीची ज्योत पेटवली, पहिली ठिणगी त्या ठिकाणी टाकली ते आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक. शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रात ज्यांनी या ठिकाणी अत्यंत चांगलं काम केलं ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले. त्याचबरोबर या ठिकाणी अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीच्या खंडेरायाच्या पिवळ्या भंडाऱ्याने सुवर्णमय झालेल्या राख सारख्या कुशीत बसलेल्या गावात आणि या पंचक्रोशीचं ग्रामदैवत राघोबाच्या पंचक्रोशीत श्रीकृष्ण गडाच्या ठिकाणी हा कार्यक्रम आज सर्वांच्या साक्षीनं, तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी महाशिवरात्रीच्या पवित्र आणि चांगल्या पर्वात या ठिकाणी संपन्न होतोय. आणि योगायोगाचा भाग म्हणजे आज या ठिकाणी जागतिक महिला दिन असल्यामुळं या ठिकाणी प्रथमतः जय मल्हार क्रांती संघटनेचा राज्याचा सल्लागार समितीचा अध्यक्ष या नात्यानं प्रथमतः या ठिकाणी आलेल्या सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनांच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आय काँग्रेसचे पुणे जिल्ह्याचे ओबीसी सेलचे अध्यक्ष आणि पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष, पिसुर्टी गावचे माजी सरपंच आमचे सहकारी मित्र राजेंद्रजी बरकडे, ज्यांनी बत्तीस वर्ष आणि चार महिने अत्यंत चांगल्या पद्धतीनं भारतरत्न धोंडो केशव कर्वे यांच्या श्री शिक्षण संस्थेत आदर्श प्राचार्य म्हणून काम केलेले हनुमंतरावजी भांडवलकर, हरिभक्तीपरायण उमेशजी जाधव, शिवराय विद्यालयाचे आदर्श सेवानिवृत्त मुख्याध्यापक सन्माननीय गंगाराम जाधव सर, त्या ठिकाणी आमचे जुने सहकारी या गावचे भूषण म्हटलं तरी चालेल आदरणीय ताटे सर, ताटे सरांचा आणि माझा त्या ठिकाणी पूर्वीचा संबंध त्या ठिकाणी आहे. मी एस टी महामंडळात कंडक्टर असताना त्यांच्या गावात त्या ठिकाणी मुक्काम केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी यशवंत सेनेचे संस्थापक अध्यक्ष सोनलकर साहेब, या ठिकाणी प्रियदर्शनी कोकरे मॅडम, त्याचबरोबर या ठिकाणी प्रीतीताई पांचाळ, त्याचप्रमाणे बापूसाहेब मोकाशी माजी सरपंच भिवडी, या ठिकाणी मानके साहेब, या ठिकाणी ज्यांनी पुरस्कार घेतला ते सतीशजी चव्हाण असतील, त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उमाजी नायकाचे थेट सातवे वंशज सन्माननीय चंद्रकांतजी खोमणे असतील, महाराष्ट्र महिला आघाडीच्या नेत्या जय मल्हार क्रांती संघटनेच्या सन्माननीय सुजाताताई जाधव त्यांच्याबरोबर आलेल्या खोमनेताई, त्याचबरोबर आप्पासाहेब भांडवलकर असतील, आमचे शंकररावजी राऊत असतील, सामाजिक कार्यकर्ते दिवे पंचक्रोशी या ठिकाणी पांचाळ बसलेले आहेत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं राख पंचक्रोशीच्या सामाजिक जीवनात काम करणारे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे विद्यार्थी मित्र आहेत, काही शिक्षक आहेत आणि मीडियाचे सन्माननीय खंडूजी जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर या ठिकाणी सालाबाद प्रमाणे हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या ठिकाणी बरकडे साहेबांना सांगेल, त्यांचं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो की बरकडे साहेब गेली बारा तेरा वर्षे आम्ही या ठिकाणी येतोय अनेक कार्यक्रम या ठिकाणी करतोय. दहीहंडीचा कार्यक्रम असेल, शिवरात्रीचा कार्यक्रम असेल, तुळशीच्या लग्नाचा कार्यक्रम असेल, आम्ही या ठिकाणी येतो आणि आमच्या आर्थिक प्राप्तीनुसार त्या ठिकाणी आर्थिक मदत करण्याचं काम निश्चितपणाने या ठिकाणी किसन महाराजांना त्या ठिकाणी करत असतो. या ठिकाणी आदरणीय गंगाराम जाधव सर आहेत, आमचे भांडवलकर सर आहेत. आम्ही नेहमी त्या ठिकाणी सामाजिक जीवनात ज्या ज्या संस्था काम करतात त्या संस्थांच्या मध्ये जाऊन त्या ठिकाणी आमचं योगदान देण्याचं काम निश्चितपणाने त्या ठिकाणी करत असतो.
पाठीमागे गेल्या महिन्यापूर्वी सोनल सोनलकर साहेब या ठिकाणी प्रियदर्शनी कोकरे मॅडम सासवडला त्या ठिकाणी काही कामाच्या निमित्तानं आल्या. जेजुरीचा जागेचा प्रश्न त्या ठिकाणी भेडसावत होता, तो प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी त्या आल्या. आम्ही दिवसभर त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी प्रांत ऑफिस असेल, तहसीलदार कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, त्या ठिकाणी डीवायएसपीचं ऑफिस असेल, त्या ठिकाणी आम्ही त्यांना त्या ठिकाणी सहकार्य करण्याचं त्या ठिकाणी काम केलं. अशा पद्धतीने सामाजिक जीवनात काम करत असताना तुम्ही ज्यांचा उल्लेख या ठिकाणी केला, श्रीकृष्ण गडाचे मठा मठाधिपती श्री किसन महाराज चव्हाण गेली बारा तेरा वर्षे या ठिकाणी अत्यंत राबतायत, अत्यंत कष्ट घेत आहेत. या ठिकाणी जाधव सरांनी मगाशी सांगितलं, अनेक राजकीय पुढारी या ठिकाणी येऊन गेले. खासदार सुप्रियाताई सुळे आल्या, टेकवडे आमदार आले, संजय जगताप आमदार आले, विजयराव कोलते आले, या ठिकाणी राहुलजी शेवाळे आले, सगळी मंडळी या ठिकाणी येऊन गेली. परंतु या ठिकाणी येऊन त्यांनी शाल श्रीफळ घेतला, नारळ घेतला, त्या श्रीफळ आणि गुलाब पुष्प घेतले आणि ते सरळ निघून गेले. त्यांनी परत या ठिकाणी पाहिलंच नाही. फक्त संजयजी जगताप विद्यमान आमदार पुरंदर हवेली यांनी या ठिकाणी शे दोनशे पोती फक्त सिमेंटच्या ठिकाणी पाठवली. त्यांना या ठिकाणी श्रीकृष्ण गडाच्या वतीनं निश्चितच धन्यवाद देईल. काय फुलला फुलाची पाकळी त्यांनी या ठिकाणी दिली, त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. आणि अशा पद्धतीने सतत कुठल्याही गोष्टीचा विचार न करता किसन महाराजांनी या ठिकाणी आपलं काम चालू केले. परमात्मा श्रीकृष्णांचं अधिष्ठान या
येळकोट येळकोट
जय मल्हार,
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
मी सर्व महामानवांना प्रथमतः वंदन वंदन करतो आणि आज श्रीकृष्ण सेवा ट्रस्टच्या वतीने आज अतिशय सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित केलाय आणि या सेवा ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष आमचे मार्गदर्शक किसन महाराज चव्हाण यांनी हा छोटेखानी कार्यक्रम घेतलाय, परंतु अतिशय देखणं नियोजन आणि किसन महाराजांना आपण अनेक दिवसापासून आणि अनेक वर्षापासून मी पाहतोय, एक धडपड करणारे नेतृत्व या राख परिसरामध्ये परिसरामध्ये काम करतोय, संपूर्ण पुरंदर तालुक्यात काम करतोय. आणि हे काम करत असताना या व्यक्तिमत्वाच्या मनामध्ये विचार आला की काय ना एक चित्रपट सृष्टीत पडावं आणि त्यांनी मध्यंतरी देवा लक्ष ठेवा हा चित्रपट त्यांनी निर्माण केला आणि निर्माण करून थांबले नाहीत. मी पण एका चित्रपट सृष्टीत काम करतोय. या ठिकाणी माझे मार्गदर्शक ताटेसाहेब आहेत, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर चित्रपट काढणं सोपं नाही. चित्रपट काढणं म्हणजे खूप मोठी तारेवरची कसरत असते. चित्रपटाचं शूटिंग करणं, शूटिंग झाल्यानंतर एडिटिंग करणं, डबिंग करणं, डबिंग केल्यानंतर तो चित्रपट सेन्सॉर करणं आणि सेन्सॉर केल्यानंतर तो रिलीज करणं ही खूप मोठी म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कसरत आहे. कारण चित्रपट सृष्टीत मी काम केले, माझा वाघर नावाचा चित्रपट आला, तो सुद्धा चांगला महाराष्ट्रभर गाजला आणि आता माझे दोन चित्रपट येतात, दुखवटा आणि अमंगल सावधान. परंतु महाराजांचं मला कौतुक का वाटतं, एक त्या चित्रपट सृष्टीतला कसलाही गंध नाही, काहीच माहिती नाही आणि माहिती नसून सुद्धा ते गोष्ट पार करणं आणि चित्रपट सेन्सॉर करून रिलीज करणं ही खूप मोठी तारेवरची कसरत आहे. आणि ही कसरत पार करत असताना यामध्ये अनेक कलाकार काम करत असतात जीव ओतून साहेब, आणि ते कलाकार काम करत असताना त्या कलाकारांना पडद्यावर दाखवणं ही खूप मोठी तारेवरची कसरत असते आणि ती तारेवरची कसरत किसन महाराजांनी पार पडलेली आहे. त्याबद्दल किसन महाराजांच्यासाठी आपण सर्वजण खूप मोठ्या प्रमाणात टाळ्या वाजवूयात. आज माझ्यासारख्या युवकाला तुम्ही जीवन गौरव पुरस्कार दिला, समाजभूषण पुरस्कार दिला आणि हा समाजभूषण पुरस्कार माझ्यासारख्या युवकाला देत असताना समाजामध्ये अनेक सामाजिक काम आम्ही करतोय, समाजामध्ये तळागाळातल्या अनेक लोकांपर्यंत पोहोचतोय, वंचित घटकापर्यंत पोहोचतोय. अनेक.